निवडक अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांचा आदेश असेल तर मिळेल विठ्ठलाचे VIP दर्शन. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने नुकताच एक आदेश पारित केला आहे. मंदिर समितीच्या आदेशानुसार एखाद्या व्यक्तीला VIP दर्शन देणे कर्मचाऱ्याला आता हातात राहिले नाही. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांना आता एखाद्याला थेट दर्शन देता येणार नाही. यापूर्वी विठ्ठल मंदिर समितीचे कर्मचारी हे VIP म्हणून कोणत्याही व्यक्तीला दर्शन देत होते, मात्र आता त्यावर निर्बंध घातले आहेत. कर्मचाऱ्यांचे VIP दर्शनाचे अधिकार काढले आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष, विठ्ठल मंदिर समितीचे सदस्य, कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापक यांच्या आदेशाशिवाय कोणत्याही VIP व्यक्तीला विठ्ठलाचे थेट दर्शन द्यायचे नाही असा आदेश पारित करण्यात आला आहे. त्यामुळे VIP दर्शन बंद झाले असे म्हणता येत नाही, कारण सहअध्यक्ष, सदस्य, कार्यकारी अधिकारी आणि व्यवस्थापक यांनी आदेश दिले तर थेट विठ्ठलाचे दर्शन तेही VIP ट्रीटमेंटमध्ये मिळणार आहे, असाच मंदिर समितीच्या आदेशाचा अर्थ निघतो. त्यामुळे VIP दर्शन बंद झालेलं नाही, मात्र VIP दर्शनासाठी विठ्ठल मंदिर समितीच्या अधिकारी, सदस्य आणि अध्यक्षांचा आदेश घ्यावा लागणार आहे. एकीकडे VIP दर्शन बंद करण्याची मागणी होत असताना मंदिर समितीने अधिकारी आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या सदस्यांचे अधिकार वाढवल्याचे हे दिसून येत आहेत.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.